नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की राज्यामध्ये आता म्हणजे आज ती म्हणजे राज्यात सर्व शेतकऱ्याची हळद काढणी चालू आहे, कांदा काढणी चालू आहे, तरी सर्व शेतकऱ्यांना एक सतर्क म्हणून अंदाज देत आहे, म्हणजे एक अधिसूचना म्हणून अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, म्हणजे सात तारखेच्या आत तुमची हळद असेल, कांदा असेल, गहू असेल, हरभरा असेल, एखाद्या कडबा असेल, ते गोळा करून ठेवा. कारण की सात ते बारा म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा बारा दरम्यान म्हणजे सात एप्रिल ते बारा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घेण्यात घेण्यात यावा. आणि सांगायचं झालं तर राज्यामध्ये पूर्व विदर्भ, आता आपण एक एक भागावरून ओढू वळू. पूर्व विदर्भामध्ये म्हणजे सात तारखेपासून तर बाराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विशेष म्हणजे पश्चिम विदर्भ, पश्चिम विदर्भामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे, म्हणून पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सात तारखेच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवावा आणि सात तारखेच्या अगोदर तुमची तुम्ही तुमची हळद देखील झाकून ठेवावी, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज देखील मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी घ्यावा. मराठवाड्यात देखील शेतकऱ्याचा गहू कांदा काढणी चालू आहे, म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्यावा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर कोकणपट्टी भागात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ज्यांचा कांदा काढणी चालू आहे, गहू गहू काढणी चालू आहे, त्यांनी सात तारखेच्या आत तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवावा, म्हणून हे सगळ्यांना सांगण्यात येत आहे. सात एप्रिल ते बारा एप्रिल दरम्यान राज्यामध्ये अवकाळीचं संकट आहे, दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे, विजेच्या स्वरूपाचा पाऊस असणार आहे, वीज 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 वारा देखील असणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना अंदाज घ्यावा. तुम्ही तुमच्या पिकाचं नियोजन करावे. धन्यवाद.